ठाकरे गटातील कोणते सहा खासदार शिंदे गटात जाणार? उद्धव ठाकरेंवर पुन्हा एकदा धर्मसंकट. पुढील पाच वर्ष महायुतीचं मजबूत सरकार असल्यानं अनेक खासदारांना आपल्या भविष्याची चिंता वाटू लागली आहे. प्रामुख्यानं निधी मिळवण्यासाठी अडचण, केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे सरकार महायुतीच असल्यानं त्याचा फायदा होऊ शकतो. केंद्रात भाजपाची साथ असल्यानं विकास कामांना गती मिळण्यास मदत होते, सोबतच निधी मिळण्यास अडचणी नाही. या कारणांमुळे ठाकरे गटाचे सहा खासदार शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का, कोणते खासदार ठाकरेंची साथ सोडणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे. या ऑपरेशनमध्ये ठाकरे गटाचे आणि काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. याच दरम्यान शिवसेना ठाकरे गटातील सहा खासदार संसदेच्या अधिवेशनाच्या आधी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं बोलण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे नऊ खासदार निवडून आले. त्यातील सहा खासदारांनी साथ सोडली तर त्यांच्यावर पक्षांतर्गत बंदीचा कायदा लागू होत नाही. त्यामुळे एकाच वेळी सहा खासदार बाहेर पडून तो शिंदे गटात विलीन होऊ शकतो अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते. लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या खासदारांमध्ये संजय देशमुख, नागेश पाटील आष्टीकर, संजय जाधव, राजाभाऊ वाजे, संजय दिना पाटील, अनिल देसाई, अरविंद सावंत, भाऊसाहेब वाकचौरे आणि ओमराजे निंबाळकर हे नऊ खासदार निवडून आले. त्यातील आता कोणते सहा खासदार शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार त्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.